आजचा आपला बेत आहे कालव्यांचा कालवे मसाला बनवूया आणि त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी ही घेतलेली कोथिंबीर, लसूण आणि दोन टोमॅटो. बस आज एवढंच साहित्य आणि आपले हे कालवे. आता हे कालवे माझ्या बहिणीने मला साफ करून दिलेत. आता हे मेन सर्वात तेच आहे की साफ कसे करायचे. आता पुढच्या वेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेन की हे कालवे कसे साफ करायचे ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले मी हा लसूण आणि कोथिंबीर या खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. कढई आपली गरम करत ठेवली आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे तेल. आता ह्यामध्ये मी घालत आहे हिंग आणि आता आपण ह्यामध्ये घालूया हा लसूण जो आपण ठेचून घेतलेला आहे कोथिंबीर सोबत. आता हे घाटून घेऊया. आता ह्यामध्ये मी घालत आहे हे टोमॅटो आणि गॅस आता आपण फास्ट करूया, म्हणजे टोमॅटोचं जास्त पाणी होणार नाही. आता मी ह्याच्यावर झाकण देऊन दोन ते तीन मिनिटं हा टोमॅटो शिजवून घेते. गॅस आपला फास्टच आहे. घाटून घेऊया. गॅस आता मध्यम आचेवर करते. आता आपण मसाले घालून घेऊया. ह्यामध्ये मी घालत आहे थोडी हळद आणि हा माझा घरगुती मसाला.
बस एवढंच, आणखी काही नाही. घाटून घेते हे. आता ह्यामध्ये घालूया हे कालवे. पण आपल्याला कालवे घातल्यानंतर गॅस फास्ट ठेवायचा आहे, कारण ह्यांना पाणी खूप सुटतं. तुम्ही एवन थोडा वेळ असंच जरी शिजवलं ना तरी थोड्या वेळाने त्यांना पाणी सुटणारच. गॅस फास्ट करते हा. आता हे आपण कालवे घाटून घेऊया.
आंबटपणासाठी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही चिंच, कोकम किंवा लिंब हे काहीही ह्यामध्ये घालू शकता.
आता हे कालवे आपण असेच पाच मिनिटं शिजवून घेऊया. ह्या कालव्यांना तुम्ही जर सुके खोबऱ्याचं वाटण घातलं ना तर आणखी खूप म्हणजे खूप चांगली होईल टेस्ट त्याची आणि एकदम अशी थिक ग्रेव्ही, सुके कालवे अशी रेसिपी तयार होईल. घाटून घेते आणि आता आपण थोड्या वेळाने गॅस बंद आचेवर करूया आणि आपण असेच झाकण न देता हे कालवे शिजवून घेऊया. ही रेसिपी खूप साधी सोपी आहे, कुणीही तयार करू शकतं. आणि अशा जर साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला माझ्या आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता आपण ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडं कमी घालायचं आणि नंतर टेस्ट करून पाहिजे तर त्यामध्ये तुम्ही आणखी घालू शकता. आता ह्याच्यावर मी झाकण देते. रेसिपी झटपट होते, कमी वेळ लागतो, कमी साहित्य लागते. आता आणखी पाच मिनटं आपण हे कालवे शिजवून घेऊया मंद आचेवर. आपले कालवे रेडी झालेले आहेत. आता ह्यावर तुम्ही कोथिंबीर घालून गरमागरम सर्व करू शकता.